बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा टुनकी रस्त्यावर रात्री घडलेल्या भीषण अपघातात दोन जणांचा जागीच मृत्यू झाला आहे, तर सहा जण गंभीर जखमी आहेत. केळीने भरलेला ट्रक उलटल्याने हा अपघात झाला असून परिसरात एकच खळबळ उडाली. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील सोनाळा टुनकी मार्गावर रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास झालेल्या भीषण अपघाताने परिसर हादरला. केळीने भरलेला ट्रक अचानक चालकाच्या नियंत्रणातून सुटल्याने उलटला आणि या दुर्घटनेत दोन जणांचा जागीच मृत्यू झाला, तर सहा जण गंभीर जखमी झाले आहेत. अपघात झालेला ट्रक टुनकीकडून सोनाळा मार्गे अकोटकडे केळी घेऊन जात होता. प्राथमिक माहितीनुसार ट्रक अंजनगाव सुर्जी येथे माल घेऊन निघाला होता. मात्र रात्रीचा काळोख आणि अरुंद रस्ता यामुळे वाहनाचे संतुलन बिघडल्याने हा भीषण अपघात झाला असल्याचा अंदाज व्यक्त केला जात आहे. या अपघातानंतर परिसरात एकच गोंधळ उडाला. घटनेची माहिती मिळताच सोनाळा पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत बचाव कार्य सुरू केले. जखमींना तत्काळ प्राथमिक आरोग्य केंद्र सोनाळा येथे दाखल करण्यात आले. त्यापैकी तिघांची प्रकृती अत्यंत चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी अकोला येथील सरकारी रुग्णालयात हलविण्यात आले आहे. या अपघातात मृत्युमुखी पडलेले तसेच जखमी सर्वजण अंजनगाव सुर्जी येथील रहिवासी असल्याचे समजते. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे, तर पोलिसांनी पुढील तपास सुरू केला आहे.